महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या प्रयत्नातून व सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचलना यांच्या आयोजनामुळे खारदांडा येथील महादेव बुवा दांडेकर पटांगणात भव्य कोळीगीत नृत्य महोत्सव संपन्न झाला सात मार्चपासून सुरू झालेल्या कोळीगीत नृत्य महोत्सवाची सांगता नऊ मार्च रोजी वेसावकर मंडळी यांच्या बहारदार कार्यक्रमाने महोत्सवाची सांगता झाली नऊ मार्च रोजी भारत व न्यूझीलंड यांच्यात चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम सामना असून देखील महादेव बुवा दांडेकर पटांगण फुल फुल्ल झालेलं पाहायला मिळालं यावेळी वेसावकर मंडळीचे निर्माते सचिन काशीराम चिंचय व गायिका स्वाती हरवंदे यांनी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार ॲडव्होकेट आशिष शेलार व सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचलनाय यांचे आभार मानले काय आज महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य संचालनालय आहे त्यांच्या माध्यमातून आज कोळी नृत्य गीत महोत्सव साजरा होतो कार्यक्रम सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की मला इकडे कार्यक्रम करायला संधी दिल्याबद्दल आमचं श्री काशीराम चिंच आहे त्यांच्या मुलगा मी असल्या कारणाने वेसावकरा मंडळीचा कार्यक्रम आम्हाला इकडे साजरा करायला भेटला खरंच आम्ही भाग्य समजतो की महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्हाला कार्यक्रम करायला भेटला इतर ठिकाणी पण आपण आपला कार्यक्रम सादर करत असता परंतु त्याच्यामध्ये आणि आज जो राज्य सरकार मार्फत जो कार्यक्रम राबवणार त्याच्यामध्ये कार्यक्रम साजर करताना किती फरक आहे फरक म्हणजे आम्ही कार्यक्रम करताना सर्व ठिकाणी आम्ही समानच कार्यक्रम सादर करतो पण महाराष्ट्र शासनाचा असल्या कारणाने आणि आज तर चॅम्पियन ट्रॉफीची फायनल होती मला असं वाटलं पण आणि कार्यक्रम होता मला टेन्शन होतं पब्लिक येणार की नाही कारण वेसावकर आणि मंडळी हे नावासाठी इकडे पब्लिक आलेली बघायला आणि खरंच आणि जास्त म्हणजे महिला पुरुष सर्व होते आणि सर्वांनी पब्लिकने खूप मजा घेतली त्याच्याबद्दल मी सर्व इकडे दांडेकर दांड्यातील सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो स्वतःची काय सांगाल कसं वाटलं आजचा कार्यक्रम आजचा कार्यक्रम सादर करताना खूप छान वाटलं इतर वेळी असं असतं की आम्ही त्या फूड फेस्टिवल मध्ये कार्यक्रम करतो त्या बऱ्याच जणांचं खाण्याकडे लक्ष असतं गाण्याकडे कमी असतं पण आज असा अनुभव आला की आज खरोखर कोळी गीत लोक ऐकतायत ती एन्जॉय करतायत आणि सरकारमार्फत कोळी गीतांचा कोळ्यांचा हा प्रसार या कार्यक्रमाद्वारे सर्वत्र होत आहे आणि सगळेजण तो पाहत आहेत त्या गोष्टीचा मला फार अभिमान आहे की आज आज भारत देखील जिंकलेला आहे आणि भारत जिंकलेला आहे आणि नि, त्या निमित्ताने आमचा कार्यक्रम आहे असा आम्ही समजतो आणि आम्हाला खूप बरं वाटलं की आणि खूप मजा आली काम करताना या विभागाच्या मंत्री अॅडव्होकेट आशिष शेलार जो एक नवीन उपक्रम सुरू केलाय की सांस्कृतिक जी संस्कृती आहे हा ते पोहोचण्याचा आणि हे खरं योग्य त्यांनी उपक्रम राबवला आहे की आजकाल रील्स आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीच खूपच माजलेली आहेत पण त्याच्यामध्ये आपली खरीखुरी संस्कृती लपत चाललेली आहे आज वीस वर्षापूर्वीची गाणी रील्सद्वारे फेमस होत आहेत ह्या गोष्टीचं मला दुःख होत आहे पण अशा काही कार्यक्रमाद्वारे ती जर गाणी आपण सादर केली तर ती लोकांपुढे लवकरात लवकर सादर समजली जातील आणि प्रसिद्ध देखील होती आणि त्या गायकांचा देखील मान वाढेल त्यांचा दर्जा वाढेलनाचे आणि मंत्रीजी कशा प्रकारे आभार म्हणतात कि असे त्यांनी कार्यक्रम राबवावे ही आम्ही सरकारच्या विनंती करते आणि कलाकारांचा मान सन्मान अशा कार्यक्रमाद्वारे वाढवला जातोय आणि असाच वाढावा आमच्या आमच्यासारखे इतर देखील कलाकार आहेत त्यांचा देखील मान अशा प्रकारे वाढवावा ही इच्छा करून सरकारचे आम्ही खूप खूप आभार मानतो